नमस्कार मित्रांनो, AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक नवीन कविता लिहिलेली आहे, त्याचं नाव आहे न बोलण्याची आता विकसित केली मी कला. तर मी ती वाचून दाखवतो तुम्हाला. न बोलण्याची आता विकसित केली मी कला. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधून जास्त व्यक्त होता येते आता मला. शब्दच असते कारण, शब्दच असतात तोरण, शब्दांच्या मुळेच असते जुळणं आणि तुटणं, शब्दांच्या मुळेच सगळे घोळ आणि त्यांचं मिटणं, शब्दांच्या मुळेच असतं सगळं वाटणं. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधून आता जास्त व्यक्त होता येते मला. आधी वाटायचं काही बोलूच नाही आपण, नंतर वाटलं बोलायला हवं ठाई ठाई, पण त्याचाही परिणाम होईना काही. मग लेखणी हाती धरून सावरली आता मी बाही. न बोलण्याची आता विकसित केली आहे मी कला, लेखणीमधून आता जास्त व्यक्त होता येते मला. बोललेले शब्द विरून जातात, लिहिलेले शब्द अमर होतात. बोलून सोडून द्यायचं नाही मला आता काही, कायमस्वरूपी लेखाजोखा मांडणार मी जाता जाता. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधून आता जास्त व्यक्त होता येते मला. परिवर्तन घडेल न घडेल हा प्रश्न ज्याचा त्याचा, उणीवांच्यावर बोट ठेवणार मी दाखवून खाचाखोचा. तोंडी बोलून विनंत्या करून झिजून गेला टाचा, लेखणी करेल आता गहिरे वार बसून गेली वाचा. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधूनच आता जास्त व्यक्त होता येते मला. बोलून सांगून ऐकत नाही कोणी, कुचकामी ठरते जिथे विनवणी. बदलून बघतो आता माझी वाणी, धारधार लेखणी आता मागायला लावेल पाणी. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधूनच आता जास्त व्यक्त होता येते मला. बोललेले शब्द आता फक्त कागदावर आले, सगळे प्रयत्न मी नेहमी करून पाहिले. मवाळ शब्द आणि सहनशक्ती गंगेला वाहिले. आता जे जे खटकले ते ते कागदावर शब्दरूप झाले. विरून जाणारे ध्वनी आता फक्त कालातीत झाले. न बोलण्याची आता विकसित केली आहे मी कला, लेखणीमधून आता जास्त व्यक्त होता येते मला. विसंगत्या तुमच्या आता अमर झाल्या, कृत्य तुमची आता अमर झाली. सोडून आता भीड आणि लाज, लिखाणातून उमटणार आता फक्त माझा आवाज. लिखाणातून उमटणार आता फक्त माझा आवाज. न बोलण्याची आता विकसित केली मी कला, लेखणीमधूनच आता जास्त व्यक्त होता येते मला.
ही कविता मी आत्ता लिहिलेली आहे. त्याचा अर्थ असा होता की आपण अनेक गोष्टी बोलून बघतो एखाद्याला समोरच्यात सुधारणा घडवण्यासाठी किंवा आपलं शेअरिंग करण्यासाठी, पण शब्दांचा काही परिणाम म्हणजे बोललेल्या शब्दांचा काही परिणाम होत नाही. म्हणून कदाचित आपण ते शब्द जर लिहून ठेवले तर आज न उद्या ते माणूस ते शब्द वाचेल, त्या त्या वेळच्या त्या त्या भावना त्याला रिकॉल होतील आणि कदाचित तो पुढे जाऊन त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. अशा उद्देशाने ही कविता लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवली आज. कशी वाटली ते मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.